Five, four, three, two, one.
Crime diary न्यूजचा वर्धापन दिन व मुख्य संपादक प्रविण पवार यांचा वाढदिवस भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न.
चिरंजीव कुरु पुण्यवर्धनं, चिरंजीव कुरु पुण्यवर्धनं. विजय भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा. भवति भवतु तव सुयशगानं, भवति भवतु तव सुयशगानं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव, जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं, भवतु मङ्गलं जन्मदिनं, भवतु मङ्गलं. प्रभु रामचंद्र भगवान की.
मालेगाव क्राईम डायरी न्यूज चॅनेलचा वर्धापन दिन व क्राईम डायरी न्यूजचे मुख्य संपादक प्रविण पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जय महेश सुंदरकांड सत्संग मंडळ गेवराई बीड द्वारा संगीतमय सुंदरकांड पाठाचे आयोजन केले होते. त्यात मालेगाव येथील श्री रामांजनेय सुंदरकांड मंडळचा देखील पूर्णवेळ सहभाग होता. परिसरातील महिला, पुरुष पूर्णवेळ उपस्थित होते. त्याप्रसंगी वर्धापन व वाढदिवसानिमित्त अकरा कर्तव्यदक्ष सन्मान सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. दरम्यान प्रथम सन्मान श्री कोमलसिंग हिलाल पाटील, सरचिटणीस, श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आधार खुर्द यांचा करण्यात आला. दुसरा सन्मान श्री नितीन भागवत गणापुरे, डीवायएसपी, उपविभागीय पोलीस अधिकारी, मालेगाव ग्रामीण यांचा करण्यात आला. तिसरा सन्मान श्री दीपक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन, मालेगाव यांचा करण्यात आला. चौथा सन्मान श्री प्रीतम चौधरी साहेब, पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस स्टेशन मालेगाव यांचा करण्यात आला. पाचवा सन्मान श्री राहुल खताळ साहेब, पोलीस निरीक्षक, पवारवाडी पोलीस स्टेशन मालेगाव यांचा करण्यात आला.
सहावा सन्मान श्री अभिमन्यू काळू गायकवाड, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक आडगाव नाशिक यांचा करण्यात आला. सातवा सन्मान श्री संग्रामसिंग धोंडू मगर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक जनता विद्यालय आधार खुर्द यांचा करण्यात आला. आठवा सन्मान श्री डॉक्टर हेमंत विजयसिंग मगर, मुख्याध्यापक जनता विद्यालय आधार खुर्द यांचा करण्यात आला. नववा सन्मान श्री राजेंद्र पाटील राऊत, मुख्य संपादक युवा मराठा न्यूज चॅनल पत्रकार सन्मान यांचा करण्यात आला. दहावा सन्मान श्री प्रवीण वामनराव क्षीरसागर, कार्यकारी संपादक गुन्हेगारी पंचनामा यांचा करण्यात आला. अकरावा सन्मान श्री अशोक गुंजाळ, फिजिओथेरपी व नॅचरोपॅथी कन्सल्टंट मालेगाव यांचा करण्यात आला. विशेष हभप श्री अनिल गोविंद बनकर सोयगाव यांना कीर्तन क्षेत्रातील कार्याबद्दल विशेष सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले.
रामांजनेय अंकित मुद्रिका याने अंगुठी सीतामाईच्या हातामध्ये आल्यानंतर सीतामाई एवढा खुश झाला का माझ्या प्रभूची अंगठीवर काही, माझ्या प्रभूची अंगठी, कोण आले पण समोर काय येत नाही. आणि त्याच वेळेस हनुमानजीने काय काम केलं की आपल्याला सीतामाई ओळखणार नाही, कारण माझं बंदराचं रूप आहे, पहिल्याच वेळेस आईसमोर चाललेलं आणि मला कसं ओळखतील, म्हणून त्यांनी एकच काम केलं, राम कहाणी सुनो भाई राम कहाणी, राम कहाणी सुनो भाई राम कहाणी, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. पाहिलं, मुद्रिका बी ओळखीची आहे आणि हे जे गाणं रामनामचं जे भजन माझ्या कानावर येते ते पण खरं. जातील एकल प्राण्या माझे माझे म्हणून अंतिम जातील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
पहा, चार ते पाच वर्षापूर्वी आपल्याला एका आजाराने ग्रासलं होतं. त्या आजाराचं नाव काय? कोरोना. वा वा वा, क्या बात. कोरोना पर्वत आकार, अहो ढगा एवढे हनुमानजी मोठे झालेले आहेत. आणि सीतामाई पाहतच वर राहिलं की अरे कसं आता इथं लय मोठे झाले हनुमानजी. हनुमान तू खाली आहे भाई, खाली आहे हनुमान, माझ्या लेवल मध्ये येऊन बोला म्हणे. हा हनुमानजी पुन्हा पहिल्या रूपात आले, माझं असली रूप हे म्हणे. आणि सीतामाईला खरं वाटलं की हे रामाचेच दूत आहेत. ओळख पटली आणि करुणा निदान असा शब्द टाकल्यानंतर सीतामाईला वाटलं एकशे एक टक्का ते हनुमानजी आमच्या रामाचेच दूत आहेत. म्हणून सीतामाई गदगद झाल्या, ओळख पटली, आनंद वाटला. आणि हनुमानजी म्हणतात, सीतामाई मला रामाची परमिशन नाही बरं का, तर अख्खी लंकाच उचलून नेली असती. एवढं प्राबल्य आमच्या हनुमानजीमध्ये, पूर्ण लंका उचलून नेली असती. सीतामाईला तर असं एका करुंगळीवर अंदाज नेला असतो, पण रामाची आज्ञा नाहीये. रामाने काय सांगितलंय, फक्त सीतेचा शोध घेऊन यायचा आहे. म्हणून या ठिकाणी पवार साहेबाच्या प्रांगणामध्ये हनुमानजीने सीतामाईला काय विचारलं, सीतामाई माई मला भूक लागली, थोडेसे फळ खाऊन येऊ का? सुंदर असा बगीचा त्या रावणाच्या नगरीमध्ये हनुमान जायचं, पण खाली प्रियंकाताई प्रियंकाताई पवार खरोखर यांना खरा आनंद झाला म्हणून उठल्या त्या. आणि काय म्हणतात, रथ उजला रंग उजला, रथ उजला, रंग उजला, आला आला दुकाना आला, आला आला गजाना आला, किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. कुणी म्हणा गोविंद, गोविंद गोपाल, कानाला लावे किती. आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद. ना जाने नर कपी दो भाई, करी जाई किसी आशीष पाई. पणे उर भरी प्रभु प्रभु ताई, करे हूँ कर हनुमान सहाई. कर मम ऊसर कट पासी, नाथ भर नर अगरासी. देवी राम भला पौरुष भारी, हर्षि पयोनिधि पयोनिधि सुधारी. गोपी आल्या नटून आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद. खेळाचा रंगला ग खेळ नर रंगला, चित्रीवर चित्री पडले. खेळाचा रंगला ग खेळाचा रंगला, चित्रीवर चित्री पडले. मुकुट शकुन गिरधारी मारी ग पिचकारी, रंगाची परती लढे. गिरधारी मारितो ग पिचकारी, रंगाची परती लढे. फिर करके दिशा सुंदर दिशा, दिशा सुंदर दिशा, रंगाच्या रंगात नाला. आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू तुम्हाला, सांगू मी सांगू तुम्हाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज नंदाच्या हरी बाई मारिला खरा. नंदाच्या हरी बाई मारिला खरा. पहिल्यांदा घेऊन जात होती दूर, नंदाच्या हरीची बाई हरली दूर. पहिल्यांदा घेऊन जात होते दूर, नंदाच्या हरी बाई हरली दूर. या गवळण तुझ्यावर पाण्याचा घडा, या आनंदात हरी बाई मारिला खरा. या आनंदाच्या हरीने बाई मारिला खरा. पहा, हरिभक्त परायण दुसरी गवळण काय सुंदर असं.
होई सहाय.